हाय, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. तर रात्री मिस्टर गावावरून आले होते आणि त्यांनी सोबत येताना भरपूर असे भाजीपाला आणलेला होता, तर तुम्हाला मी दाखवते. आणि साईला आत्तामध्येच आम्हाला पिझ्झा खायची आठवण झाली, तर त्यांनी एवढा सारा पसारा करून ठेवला. मध्येच कधीही आठवण येते आणि मम्मी मला लगेच पिझ्झा करून दे, तर त्याला बनवता येतो, त्यामुळे शक्यतो तो ट्राय करत असतो. आणि इथे माझा भाजीपालाही नीट करायचा पडलेला आहे. भरपूर सारी गावठी भाजी वगैरे त्यांनी आणलेली आहे. तर एवढं सारं माझं काम पडलेलं आहे. आणि आता साईचं काय चालू आहे मी तुम्हाला दाखवते, चला पाहूया. तर साईने इथं बघा पिझ्झा लावलेला आहे, कारण त्याला ओ टी जी पूर्ण चांगला असं वापरता येतो. आणि तो मला बोललाही नाही की मम्मी मला पिझ्झा लावून दे किंवा मला ते ट्राय करायचं आहे. त्याला लगेच येतो करता, काही पण असू द्या, पोटॅटो, फ्रेंच फ्राईज वगैरे सर्व काही तो त्यामध्ये लावून स्वतः स्वतः सगळ्या गोष्टी करत राहतो. पण नवीन घरांमध्ये असं काय ॲडव्हान्स वस्तू असल्या की मुलं ते आपोआप शिकून जातात. आणि तो लहान असूनसुद्धा या गोष्टी सर्व म्हणजे करतो त्याचे तो. मला आणखीनही या गोष्टी हँडल करताना भीती वाटते की नको त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्याचा काही प्रॉब्लेम झाला तर, पण तो अगदी बिनधास्तपणे ह्या गोष्टी सर्व हँडल करतो. तर बघू शकता तुम्ही.
मम्मी काय करते? आ?
भाजी भरते रानू.
अच्छा. दादा कुठं?
दादा तिकडे.
कुठे नाही होता, खेळायला गेल्या वाटतं ना. मी बी जाऊ, मी बी जाऊ.
कुठं जाती रानू माझी, कुठं जाती तू?
छान खान खेळणार.
कुठं जाती?
खाली सायकल खेळाय.
जायचं. नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर मिस्टरांनी गावावरून भरपूर सारा भाजीपाला आणलेला होता आणि हे माझ्या दोन्ही मुलांना ही भाजी खूप आवडते. तर या भाजीला बोलतात हादग्याची फुले आणि हे खूप छान असे पौष्टिक असतात शरीरासाठी, त्यामुळे शक्यतो अशा प्रकारची भाजी भेटेल तर तुम्ही नक्कीच ही भाजी बनवून खा. आणि गावावरून येताना भरपूर सारा भाजीपाला आणला होता आणि मग म्हणजे शौर्यला आणि साईला दोघांनाही भाजी आवडते, त्यामुळे शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी असते. आणि या पिरियडमध्ये कधीही अशी भाजी भेटली की ते सासूबाई आवडीने मुलांसाठी भाजी घेऊन येतात आणि देतात. तर मला सासर आणि माहेर दोन्हीकडूनही कधीही खाऊ यायचं असेल तर दोन्ही साईडने खाऊ येतो, कारण माझं सासर आणि माहेर एकाच गावात आहे, त्यामुळे मला दोन्हीकडून खाऊ येत राहतो. तर मिस्टरांना जायला थोडासा उशीर झाल्यामुळे आज मम्मीकडे गेलेले नव्हते, तर मम्मीकडला खाऊ काय यावेळेस भेटलेला नव्हता, पण प्रत्येक वेळेस मात्र आम्हाला दोन्हीकडून खाऊ येतो. तर अशा प्रकारची ही हादग्याची फुलं असतात, छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची होते, कारण शौर्याने ह्याला व्यवस्थित असे साफ केलेले होते. यामध्ये निसण्यासारखंही काही नसतं, फक्त एक कांडी असते, त्याला येल्लो रंगाचे थोडेसे वरती थोडासा तुरा असतो आणि ते आपल्याला काढून टाकायचं असतं, कारण ते थोडंसं कडवट लागतं, तर ते काढून टाकायचं असतं आणि हे मधून कट करून नंतर ह्याची भाजी बनवायची असते. तर ही सर्व शौर्याने साफ करून घेतलं होतं, कारण लहानपणापासून शौर्य ते पाहत आलेलं आहे, गावाकडं आमच्या असते आणि जास्त नाही पण कधीतरी अशा प्रकारची भाजी आम्ही गावी गेल्यावर तर करतो. कारण शेजारी गावाकडं असं राहतं की ज्याच्या शेतामध्ये असे जास्त काही भाज्या वगैरे पिकत असतात तर शेजारी नेऊन देतात की हे घ्या बाबा, की आपण जे वानवळा म्हणतो, म्हणजे आमच्या इकडं वानवळा असं बोलतात, ज्याच्या घरामध्ये जास्त काही भाजीपाला वगैरे पिकत असेल तर तो शेजारच्यांना खायला देतो की हां हे आमच्याकडे पीक आहे तर हे म्हणजे तुम्हाला ठेवा, भरपूर सारे आहे, तर थोडंफार असं शेजारी नेऊन देतात. तसंच आजही होतं, कारण आता ही भाजी म्हणजे आमच्या गावामध्ये घरी आमच्या नाही आहे, पण शेजारच्यांनी आम्हाला ही दिली होती आणि तीच सासूबाईंनी मिस्टरांकडे परत मुलांना आवडते म्हणून इकडे मुंबईला पाठवून दिलेली होती. तर यासाठी आता इथे कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्व मी कट करून घेतलेलं होतं, कारण साधी सिंपल भाजी आहे, अगदी दोन मिनिटात भाजी होते. आणि जर हे ताजे ताजे फुलं असतानाच आपण भाजी बनवली नाही तर ते लगेच फुलं सडून जातात, कारण ते जास्त दिवस हे फुलं टिकत नाहीत, अगदी पाणीदार फुलं असतात ते. आणि त्याचा शेप थोडासा चिमणीसारखा असतो, म्हणून माझी दोन्ही मुलं यांना चिमण्याची भाजी बोलतात. तर असू द्या, आता काय लहान मुलांचे जे असेल ते असेल, आपल्याला त्यांची खाण्याशी मतलब राहतं, कारण शक्यतो मुलं खात नाहीत, असा बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असतो की भाज्या खायला नको. पण माझ्या मुलांचं असं राहतं की एखादी गोष्ट त्यांना आवडली तर ते आवर्जूनच खातात, म्हणजे शक्यतो सुक्या भाज्या खात नाहीत, पातळ भाज्या वगैरे त्यांना सर्व आवडतात. तर या भाजीमध्ये मी इथं कांदा, लसूण, टोमॅटो आणि जिरे मोहरी सगळं घालून घेतलेलं होतं, कढीपत्ता वगैरे घालून घेतला. मग आता यामध्ये मी थोडेसे मसाले घालणार होते, मीठ वगैरे मसाले छान असं परतून घेतल्यानंतरच आपल्याला हे नंतर फुलं यामध्ये घालायचे आहेत. तर तुम्ही हिरव्या मिरचीचीही भाजी बनवू शकतात, पण शक्यतो काळ्या मसाल्याची भाजी बनवली तर आणखीन छान टेस्ट त्याची येते, त्यामुळे यामध्ये काळा मसालाच घालायची. आणि आमच्या इथं सर्वांनाच काळ्या मसाल्याच्या भाज्या आवडतात, इन्क्लुडिंग मी, कारण मलाही काळ्या मसाल्याच्याच भाज्या आवडतात. लाल मिरची वगैरे जास्त मी वापरत नाही, त्यामुळे ते जास्त लागतही नाही. काळा मसालाच जास्त खातो आम्ही, त्यामुळे काळ्या मसाल्याच्या शक्यतो मी सर्व भाज्या बनवत असते. तर इथं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं होतं आणि आता हे पिळून आपल्याला नंतर भाजी फोडणीला घालायची होती. जर पाणी राहिलं तर त्याला पटकन पाणी सुटल्या जातं आणि ते पाण्यामध्ये शिजून मग त्याची टेस्ट थोडीशी चेंज होते. त्यामुळे शक्यतो अशा जर काही भाज्या असतील तर ते तेलावरच वापरून द्यायच्या आहेत, त्यात पाणी जास्त घालायचं नाही. कमी पाण्यामध्ये जर वापरल्या तर त्याची टेस्ट चांगली लागते आणि खायलाही थोडीशी भारी लागते. त्यामुळे शक्यतो तुम्ही या अशा जेव्हा सुक्या भाज्या बनवत असाल तेव्हा त्यामधले पाणी पूर्ण सुकून मग त्याची फोडणी घालायची आहे, जेणेकरून त्या भाजीला लगेच पाणी सुटणार नाही आणि ती छान अशी आपली तेलावरती वापरली जाईल. तर इथं मी डाळ भिजायला ठेवलेली होती, डाळ भिजून झालेली होती, कारण ही हरभऱ्याची डाळ मी इथं वापरलेली होती. सुक्या भाजींना शक्यतो हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळच वापरतात, पण आम्ही मुगाची डाळ जास्त खात नाही, तर हरभऱ्याची डाळच आवडते. आणि मुलांचं असं राहतं की डाळ डाळ मला त्यातली काढून दे असं त्यांचं चालू राहतं, त्यामुळे शक्यतो मी हरभऱ्याची डाळच यामध्ये घालत राहते.
तर अशा पद्धतीचे इथे आपल्याला तेलावरती अगदी पाच ते दहा मिनटं याला वाफलून घ्यायचं आहे. पाणी वगैरे यामध्ये काहीही घालायचं नाही, कारण ह्या फुलांमध्ये ओरिजिनली पाणी असतं आणि ते आपल्याला थोडंसं म्हणजे गरम झाले की ते लगेच पाणी सुटायला सुरुवात होते. त्यामुळे ते यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त उलटं पिळून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला टाकल्या टाकल्या भाजीला पाणी सुटणार नाही आणि ते मग तेलामध्ये छान अशी परतली जाईल. तर असं दोन मिनटं आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे, नंतर एकजीव करायचे. जेव्हा पण आपण अशा भाज्या टाकतो तेव्हा ते कढई लगेच भरून जाते, त्यामुळे शक्यतो मीठ तुम्ही शेवटला टाकायचं. ज्या बायकांना म्हणजे मिठाचा अंदाज येत नाही त्यांच्यासाठी ही सांगते की जर भाजीचं प्रमाण कमी झालं तरच मीठ घाला, कारण दिसताना भाजी भरपूर मोठी दिसते आणि नंतर थोडीशी शिजल्यानंतर कमी होते, तर तशा पिरियडमध्ये भाज्या खराट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो ज्या भाज्या अशा फुगलेल्या असतात किंवा टाकलं की कढई वगैरे भरून जाते, तर तशा भाज्यांना दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि मग नंतरच मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो, कारण ती भाजी खाली चोपल्या जाते आणि मग भाजी किती आहे हे आपल्याला समजून येते. तरी तर मी परत हलवून घेतलं, कारण हे आपल्याला तेलावरती वापरायचं होतं. आणि छान असं दोन मिनटं हलवून घेतल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि मग त्या पाण्यावरतीच आपली भाजी तयार होत असते. त्यामुळे व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि नंतर थोडं झाकून पण परत आपल्याला ठेवायचं आहे. आता मी इथं चपात्या बनवायला घेणार होते, कारण कणिक वगैरे मी मळून ठेवलेली होती, बाकी होत्या फक्त चपात्या बनवायच्या. शौर्यला म्हणजे भूक लागलेली होती आणि साई तर स्कूलमधून आलेलाच होता. साईच्या स्कूलमध्ये त्या दिवशी आपण बोललो ख्रिसमसची पार्टी होती, तर त्यालाही कालपासून सुट्ट्या लागणार होत्या, त्यामुळे त्याच्या शाळेमध्ये पार्टी झालेली होती आणि त्या पार्टीमध्ये त्याला भेटलेले होते केक, तर तो घरी घेऊन आलेला होता. आणि साईचं एक म्हणजे हे कधीही तो एकटा काहीही खात नाही. शौर्यसाठी म्हणजे आपल्या दादासाठी शाळेमध्ये काहीही भेटलं, चॉकलेट वगैरे भेटले, बड्डे ते शाळेमध्ये सेलिब्रेट केला जातो, तर त्याचं ते काही जे भेटेल खायला तर तो नक्की घेऊन येतो घरी. आणि मम्मी तुला थोडं धर, दादाला थोडं आणि पप्पाला थोडं, असं सगळ्यांच्यात शेअरिंग करून तो खातो. तर त्याच्याकडं बघितलं की तेवढी एक गोष्ट खूप छान वाटते मला की बाबा म्हणजे भावाला पण खूप जीव लावतो आणि म्हणजे आपल्या मागं भाऊ भावांमध्ये प्रेमही राहील असं म्हणजे बघून वाटतं. आता पुढचं माहीत नाही आपल्याला, पण सध्या तरी असंच वाटतं की एकमेकांचा जीव आहे. आत्ताच्या काळामध्ये आपल्याला असं रिलेशन बघायला भेटत नाही, त्यामुळे शक्यतो लहान मुलांना एकमेकांसोबत राहणं, एकमेकांची काळजी घ्यायला लावणं हे आत्ताच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे, जेणेकरून मुलांमध्ये तसे संस्कार घडतात आणि मुलं मोठे होऊन त्याच पद्धतीने वागतात. तर इथे मी आता चपात्या बनवायला घेतलेल्या होत्या. कणिक तर मी मळून ठेवलेली होती, कारण आपण लगेच चपात्या काढायला घेतल्या की ते पीठ व्यवस्थित भिजल्या जात नाही आणि मग चपाती चिरटण्याची शक्यता असते.
त्यामुळे शक्यतो जेव्हा पण आपण चपाती बनवायला घेतो तेव्हा कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी आपलं पीठ भिजायला पाहिजे. तर पीठ वगैरे इथं मळून ठेवून आता भाजी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून आणखीन थोडीशी टेस्ट याची वाढेल. तर हिरवं तुम्ही पाहू शकता, ते हिरव्या जे आहे तोंड त्यालाच साई माझा चिमणी बोलतो, कारण त्याचा शेप अगदी चिमणीसारखा असतो. पाठीमागे असं अंडाकृती राहतो, म्हणजे थोडासा अर्धगोल असा राहतो त्याचे शेप. तर ते मुलांना माझ्या नवीन असं काहीतरी वाटतं आणि ते बोलतात चिमणीची भाजी. तरी ते मी चपाती करायला घेतलेलं होतं. शौर्यला भूक लागली होती, कारण नाश्ता रोजच करतो असं नाही, कधीतरी नाश्ता करतो, कारण मुलांच्या मूडवर राहतं. जर नाश्ता रोज बनवला तर मुलं खायला कंटाळा करतात. त्यामुळे जर बोलले ते की मला नाश्ता खायचा आहे तरच आम्ही नाश्ता बनवतो. आणि मिस्टरांना सकाळची ड्युटी असते, त्यामुळे तेही नाश्ता करायला नसतात, डायरेक्टली जेवण करायला असतात. म्हणून मी एकटीसाठी कधीही नाश्ता बनवत नाही, सर्वांना सोबत असेल तरच आम्ही नाश्ता बनवून मग खातो. पण आज नाश्ता केलेला नव्हता, त्यामुळे मी लगेच चपाती करायला घेतल्या. आणि चपाती करताना मला एक माझी म्हणजे लहानपणीची गोष्ट आठवते. म्हणजे लहान ॲक्च्युली अशी लहान नाही, पण जेव्हापासून मी चपात्या बनवायला लागले तेव्हाची गोष्ट आहे. माझी आजी मला नेहमी म्हणायची की मी केलेली चपाती छान फुगते. आणि माझी एक बहीण होती, आम्ही दोघी मिळून आमच्या घरामध्ये भरपूर सारे माणसं असल्यामुळे आम्ही दोघी सोबत चपात्या लाटायचो. म्हणजे दोन पोळपाट बेलणं आणि एक तवा असं आमचं राहायचं. तिची झाली की माझी आणि माझी झाली की तिची, असं एका पाठोपाठ आमच्या चपात्या म्हणजे करून व्हायच्या किंवा आम्ही दोघी मिळून सोबत लाटायचो आणि आजी आमच्या भाजायला बसायच्या. तर एकटीला एक खूप सारा लोड यायचा आणि आम्ही एवढं नव्हतो मोठे की दोघी मिळून आम्ही म्हणजे एकटी मिळून एवढ्या सर्व लोकांचा स्वयंपाक बनवू. तर आम्ही दोघी मिळून सोबत बनवायचो. बाकी भाजी वगैरे भांडे ते सर्व आजी बनवून घ्यायचे, पण फक्त चपात्या बनवताना मात्र आम्ही दोघी सोबत बसायचो, एक तिला आणि एक मला. असं करत करत आमचा तो चपात्या पटकन व्हायच्या, कारण जास्त वीस पंचवीस तीस जर अशा चपात्या एकटीला बनवायला गेलं तर कंटाळा यायचा. तेव्हा आम्ही एवढे मोठेही नव्हतो की एवढं एकटी सर्व गोष्टी हँडल करेन. तेव्हा आजी मला नेहमी म्हणायची की तुझीच चपाती फुगते आणि तिची नाही. तर तिला खरंच खूप राग यायचा, तिची चपाती जास्त फुगायची नाही. पण मला तर असंच वाटतं, चपाती जर तुम्ही बनवत असाल तर छान अशी चार पदरी चपाती बनवा आणि गुबगुबीत बनवा. जास्त कडक म्हणजे पातळ आपण जर बनवली तर अगदी वातडल्यासारखी होते. त्यामुळे शक्यतो जाड चपाती खायला खूप छान वाटते. आणि अजूनही मला मम्मीकडे गेले की माझ्या मम्मीच्या हातची चपाती खूप आवडते, कारण माझी मम्मी मला जवळ बसून अगदी छान चपाती मला मम्मीच्या हातची खूप आवडते. त्यामुळे मम्मी अशी छान अशी गुबगुबीत टम्म फुगलेली चपाती बनवते, मस्त असं त्यावरती खूप तूप लावते आणि तूप लावून ही चपाती केलेली मी आणि माझा भाऊ आम्ही आवडीने दिवाळीच्या पिरियडमध्येच खातो. शक्यतो आमच्या दोघांचं तसं इतर वारी एकत्र राहणं होत नाही, तोही जॉबला आहे आणि मी इकडं असते, त्यामुळे आमचं एकत्र भेटणं होत नाही. पण आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये दोघंही सोबत असतो, तेव्हा मात्र आम्ही मम्मीच्या हातच्या अशा पद्धतीची चपाती आणि चहा नक्की खातो, कारण त्यालाही तेच आवडतं आणि मलाही तेच आवडतो. नाश्ता आमची मम्मी बाकी दुसरं काही बनवण्यापेक्षा आम्हाला दोघांनाही हेच आवडतं म्हणून आम्ही तिथे गेले की हाच नाश्ता करतो. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर तसं तुम्ही मला मोटिवेट करा. लाईक, सबस्क्राईब, शेअर हा नक्कीच करा. तुमचं एक मोटिवेशन माझ्यासाठी खूप मोठं वरदान ठरू शकतं, त्यामुळे तुम्ही मला नक्की सपोर्ट करा आणि आत्तापर्यंत केलेल्या प्रेमाबद्दल मनापासून तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.